भाग तीन मध्ये आहेत का नाही? कलम कोणते मग? बरोबर नाही? भाग तीन मध्ये बारा ते पस्तीस मध्ये काय आहेत? मूलभूत हक्क आहेत. आपण पाहिले होते हे हक्क कसे आहेत? हे नैसर्गिक हक्क आहेत, बरोबर आहे. राजा किंवा राणीने दिलेले हक्क आहेत का समाजाने दिलेले हक्क आहेत का? नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण आपण काय पाहिलं होतं मग? आपण त्यालाच काय म्हणतो? भारताचे मॅग्ना कार्टा. कोणत्या भागाला म्हणतो भारताची मॅग्ना कार्टा? मॅग्ना कार्टा हे बरोबर आहे का नाही? म्हणजे जर तुम्हाला असा क्वेश्चन आला की भारताची मॅग्ना कार्टा म्हणून घटनेतील कोणता भाग बोलला जातो? भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार, मग कोणते? मूलभूत हक्काचा काय भाग तीन, भाग तीन, बरोबर आहे. बघा, त्यानंतर आपण काय पाहिलं त्याच्यामध्ये मग? बघा, त्यानंतर पाहिलं होता घटनेचा अविभाज्य भाग, घटनेचा सर्वात विस्तृत भाग आहे का नाही? ते केवळ नैसर्गिक हक्क नाहीत, बरोबर आहे का नाही? मग काय हक्क केवळ नागरिकांना उपलब्ध आहेत कोणते? पंधरा, सोळा, एकोणीस, एकोणतीस, तीस. काय नकारात्मक आहेत, काय सकारात्मक आहेत. मूलभूत हक्क कसे आहेत मग? अमर्यादित आहेत का? मर्यादित आहेत, बरोबर आहे ना? कसे आहेत ते? गुणात्मक आहे, मर्यादित नाही आहेत. मग न्यायप्रविष्ट आहेत ते, बरोबर आहे का नाही? जर राज्य संस्थेने किंवा राज्य शासन गव्हर्नमेंटने जर हक्क हिरावून घेतले किंवा त्या गदा आणले तर आपण काय करतो? सव्वीस नुसार आपलं कलम बत्तीस नुसार सर्वोच्च न्यायालयाकडून आणि दोनशे सव्वीस नुसार कोणाकडे? उच्च न्यायालयाकडून ते पुनर्प्राप्त करू शकतो, बरोबर की नाही? राज्य संस्थेविरुद्ध उपलब्ध म्हणजे गव्हर्नमेंट विरुद्ध काय हक्क कोणाविरुद्ध उपलब्ध आहेत? खाजगी व्यक्तीविरुद्ध आहेत, पण बहुतेक करून कोणाविरुद्ध आहेत? राज्य संस्थेविरुद्ध. आणि काय हक्क कोणाविरुद्ध आहेत? खाजगी व्यक्तीविरुद्ध. मग ते कोणत्या? कलम तेवीस किंवा कलम सतरा. बघा, मूलभूत हक्कामध्ये दुरुस्ती करता येते का? तर करता येते. करता येते का नाही? कशी? कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत घटना दुरुस्तीने. पण नंतर काय झालं की मूलभूत संरचना तत्व आलं, आलं का नाही? हे तत्व कोणी कोणत्या खटल्यामध्ये मांडलं? कोणत्या खटल्यामध्ये? काल पाहिलं होतं ना आपण, मूलभूत संरचना तत्व कोणत्या खटल्यामध्ये मांडलं? केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तरचा. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की वा मूलभूत हक्क म्हणजे घटनेमधील कोणत्याही तरतुदीमध्ये बदल करता येईल, काढून टाकता येईल किंवा भर काही करता येईल, बरोबर की नाही? मग त्यांनी असं विचारलं की मग मूलभूत हक्कामध्ये दुरुस्ती करता होत, तर त्या खटल्यामध्ये काय सांगितलं की ठीक आहे, मूलभूत हक्कात पण दुरुस्ती करता येईल, पण काय घटनेच्या मूलभूत संरचनेत बदल करता येणार नाही. म्हणजे मूलभूत हक्कात बदल करता येईल का? तर नाही. कारण का मूलभूत हक्क कशाचा भाग आहे? घटनेच्या मूलभूत वैशिष्ट्याचा मूलभूत doctrine of doctrine of basic structure म्हणजे काय? मूलभूत संरचना, बरोबर आहे का नाही? बघा, त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं मूलभूत हक्क भाग तीन कलम पंधरा ते पस्तीस. मग कलम आपण पाहिलं होतं बघा, कलम बारा मध्ये काय होतं? राज्य संस्थेची व्याख्या होती, होते का नाही? काय होते मग राज्य संस्थेमध्ये काय काय येतं मग? भारत शासन, घटक राज्य शासन, सर्व स्थानिक प्राधिकारी, नगरपालिका, पंचायती न्यास आणि काय भारतातील भारत सरकारच्या नियंत्रणाखालील इतर प्राधिकारी. आपण पाहिलं होतं मग S B I S B I L I C O N G C L काय ते हे निर्णय कोण दिला? न्यायालयाने दिलेला आहे. सहकारी संस्था B C I N C R T ह्या राज्य संस्था आहेत का? तर नाही.
न्यायव्यवस्थेविषयी आपण एक पाहिलं होतं काय, नियम तयार करण्याचे कार्य करते वेळी राज्य संस्था काय असते? न्यायव्यवस्था काय असते? राज्य संस्था असते. म्हणजे न्यायव्यवस्था राज्य संस्था कधी असते? नियम तयार करते वेळी, बरोबर आहे का नाही? राज्य संस्था असते. पण न्यायिक निर्णय देते वेळी ते राज्य संस्था असते का? नाही, बरोबर आहे का नाही? बघा आपण तेरा पाहिलं होतं, तेरा मध्ये काय होतं मग? मूलभूत हक्कांशी विसंगत असलेले कायदे, बरोबर आहे का नाही? म्हणजे काय? न्यायिक पुनर्विलोकन हा अधिकार कोणाकडे नाही? म्हणजेच काय ते संसदेने कोणताही कायदा केला असेल, राज्य विधानमंडळाने कोणताही कायदा केला असेल तर तो कायदा तार्किक आहे का, घटनेला धरून आहे का, मूलभूत हक्काच्या विरुद्ध आहे का किंवा घटनेच्या विरुद्ध आहे का, हे कोण ठरवणार? न्यायालय ठरवणार. आणि तो जर कायदा घटनेच्या विरुद्ध असेल, मूलभूत हक्काच्या विरुद्ध असेल, बरोबर नाही, तर न्यायालय काय करते, कायदा काय करतं? रद्द करतं, बाद करतं, बरोबर. त्याला आपण काय म्हणतो मग? न्यायिक पुनर्विलोकन. मग कलम तेरा एक मध्ये सांगितलंय घटनेच्या प्रारंभापूर्वी अंमलात असलेले कायदे कसे असतील? मूलभूत हक्काशी विसंगत असल्यास ते शून्य होत असतील. हे कोण ठरवेल? न्यायालय ठरवेल. कलम मध्ये काय सांगितलं होतं आपण? न्यायिक पुनर्विलोकन तत्वज्ञान आहे, बरोबर की नाही? कलम तेरा तीन मध्ये काय सांगितलं? कायद्याची व्याख्या, कायद्यामध्ये कोणत्या कोणत्या समावेश होतो, कायद्यामध्ये कोणत्या कोणत्या तरतुदी, कोणत्या कायमस्वरूपी कायदे कोणी केलेले, कायमस्वरूपी कायदे संसद आणि राज्य विधानमंडळ, तात्पुरते कायदे म्हणजेच काय राष्ट्रपती आणि राज्यपालांचे अध्यादेश आहे का नाही? वैधानिक कार्यकारी विधिनियम म्हणजे काय? आदेश, नियम, पोटनियम, नियम आणि अधिसूचना. आणि कायद्याचे गैरविधिक स्रोत म्हणजे काय? रूढी परंपरा. हे सगळं कशामध्ये येतं? कायद्यामध्ये. कलम तेरा चार मध्ये आपण की बाबा कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत केलेल्या घटना दुरुस्ती कायद्याला आव्हान देता येणार नाही. कशामध्ये सांगितलं होतं? कलम तीनशे कलम तेरा चार मध्ये. हे कोणत्या खटल्याने कलम टाकलं होतं? चोवीसव्या घटना दुरुस्ती एकोणीशे एकाहत्तर मध्ये. त्याच्यामध्ये बदल केला त्या कलमामध्ये आणि काय सांगितलं? कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत घटना दुरुस्ती कायद्याला आव्हान देता येणार नाही. पण केशवानंद भारती खटला एकोणीसशे त्र्याहत्तरचा, बरोबर की नाही? डॉक्टर ना स्ट्रक्चर म्हणजे काय मूल संरचना, याच्यामध्ये काय सांगितलं की तीनशे अडुसष्ट अंतर्गत केलेल्या घटना दुरुस्तीला आव्हान देता येईल, बरोबर की नाही? कारण का मूलभूत हक्क काय तर घटनेची मूलभूत संरचना आहे, मूलभूत वैशिष्ट्य आहे, ते काढून टाकता येणार. बघा त्याच्यानंतर आपण काय पाहिलं? कलम चौदा पाहिलं होतं काय? कायद्यासमोर समानता, बरोबर की नाही? कायद्यासमोर समानता आणि कायद्या समान संरक्षण. ठीक आहे. कायद्यासमोर समानता इथं तो कोणाकोण घेतलाय आपण? ब्रिटन कोण घेतलंय. कायद्या समान संरक्षण कोणाकोण घेतलंय? युएसए कोण घेतलेलं आहे. बघा त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं मग बघा कायद्या कायद्यासमोर समानता म्हणजे काय की कोणी कायद्याच्या वर किंवा खाली नसणं, कोणी उच्च किंवा नीच नसणं, सगळा कायदा सगळ्यांना समान प्रकारे लागू. पण आपण अपवाद पाहिले होते, पाहिले होते का नाही? कलम चौदा काय अपवाद पाहिले होते, कोणते पाहिले होते मग? कलम तीनशे एकसष्ट नुसार कोणते अपवाद, कोणाला अपवाद पाहिले होते? राष्ट्रपती आणि राज्यपालांना. कलम तीनशे एकसष्ट अंतर्गत राष्ट्रपती आणि राज्यपालांना कलम चौदा अंतर्गत अपवाद आहेत. तर आपण पाहिलं होतं त्यांच्या पदावधी दरम्यान त्यांना अटक करणार नाही, कोणती न्यायालयात फौजदारी कारवाई चालू केली जाणार नाही, बरोबर आहे का? त्याच्यानंतर आपण तीनशे एकसष्ट अंतर्गत अपवाद कोणासाठी पाहिले होते? वर्तमानपत्र म्हणजे पत्रकार लोकांसाठी, बरोबर आहे का नाही? म्हणजे संसदेत किंवा राज्य विधानमंडळातील कामकाजाचे यथायोग्य वृत्त वर्तमानपत्रात दिल्यामुळे त्यांच्यावर कोणती कारवाई करता येणार नाही, कोणा पत्रकारावर, बरोबर आहे का नाही?
नंतर आपण काय पाहिलं होतं? कलम एकशे पाच नुसार काय पाहिलं होतं? कलम एकशे पाच कोणाला अपवाद आहे? खासदारांना, बरोबर आहे खरं. म्हणजे संसदेमध्ये म्हणजे काय लोकसभेत, राज्यसभेमध्ये, संसदेत किंवा त्यांच्या समितीत केलेल्या कोणत्याही मतदानासाठी ते जबाबदार असणार नाही. कलम एकशे चौऱ्याण्णव कोणाला अपवाद आहे? सेम राज्य विधानमंडळ सदस्याला. कलम एकतीस कोणाला होतं? कलम एकतीस कोणाला अपवाद आहे? कलम एकोणचाळीस ब आणि एकोणचाळीस सहा अंतर्गत कलम चौदाला अपवाद आहे. बघा आपण पाहिलं होतं की आणखी कलम चौदा मध्ये अपवाद कोणते येतं? परकीय सार्वभौम असेल, राष्ट्रप्रमुख, राजदूत असतील, संयुक्त राष्ट्राची संस्था असतील, बरोबर आहे नाही? कलम पंधरा मध्ये काय पाहिलं होतं आपण? धर्म, जात, लिंग, जन्मस्थान या कारण भेदभाव करण्यास मनाई पाहिलं होतं का नाही? म्हणजे कलम पंधरा एक पंधरा दोन पाहिले होतं. मग असे सगळे बघा पंधरा एक मध्ये काय पाहिलं होतं? मग राज्य संस्था कोणत्याही नागरिकाबाबत केवळ धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान याच्यावरून भेदभाव करणार नाही. पंधरा दोन मध्ये आणि कुठं भेदभाव करणार नाही ती दुकाने, सार्वजनिक उपाहारगृहे, हॉटेल असतील, सार्वजनिक कर्म ठिकाणी असतील, दुसरी गोष्ट काय असेल, विहिरी असतील, कोणत्या पण पूर्णतः किंवा अंशतः सरकारी पैशाने चालवल्या विहिरी असतील, तलाव, स्नान रस्ते, सार्वजनिक राहतात. कलम पंधरा मध्ये आपण पाहिले होते पंधरा तीन मध्ये पंधरा तीन मध्ये आपण महिला आणि बालकांसाठी आहे. पंधरा चार मध्ये काय सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला प्रवर्ग, अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, कलम पंधरा मध्ये पाहिलं होतं. मग त्यांना तरतूद केली ती अनुसूचित जाती यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद कलम पंधरा पाच आणि कलम पंधरा सहा मध्ये काय पाहिलं होतं की आपण ईडब्ल्यू एस ला आरक्षण दिलेलं पाहिजे दहा टक्के. कोणतं आरक्षण कोणत्या आधारावर? ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल दुर्बल घटक. बघा आता आपण पाहू कलम सोळा. कलम सोळा काय आहे? काय सार्वजनिक रोजगारामध्ये समान संधी. बघा कलम सोळा काय आहे? सार्वजनिक रोजगारामध्ये समान संधी. मग कलम सोळा एक काय आहे? काय बघा, राज्य नियंत्रणाखाली कोणत्याही पदावरील रोजगार किंवा नेमणुकी संबंधी बाबीत सर्व नागरिकांना समान संधी असेल. म्हणजेच काय कलम सोळा एक काय सांगताय? काय सांगताय कलम सोळा एक की बाबा राज्य संस्थे नियंत्रणाखालील कोणाचे आहेत? खाजगी दिले की तर खाजगी आहे का? नाही. राज्य संस्था म्हणजे गव्हर्नमेंटच्या. राज्य संस्थेच्या नियंत्रणाखालील कोणत्याही पदावरील रोजगार किंवा नेमणुकीमध्ये म्हणजे सरकारी नोकऱ्यांसाठी, बरोबर आहे का नाही? भेदभाव करता येईल का? कशावरून करता येणार नाही भेदभाव? कलम सोळा दोन मध्ये सांगितलंय. कशावरून बघा, कोणताही नागरिक केवळ काय धर्म, वंश, जात, लिंग, कुळ, जन्मस्थान, निवास यापैकी कोणत्या कारणावरून सरकारी रोजगार किंवा पदासाठी अपात्र असणार नाही अथवा भेदभाव केला जाणार. समजलं? सोळा एक काय मग राज्य संस्थेच्या नियंत्रणाखालील कोणत्याही पदावरील रोजगार किंवा नेमणुकीमध्ये सर्व नागरिकांना समान संधी असेल. म्हणजे काय? समान संधी, बरोबर आहे की नाही? राज्य संस्थेच्या नियंत्रणाखालील पदावर समान संधी सोळा एक मध्ये आहे. आणि सोळा दोन मध्ये काय सांगितलंय? कोणत्याही नागरिकाला केवळ धर्म, वंश, जात, लिंग, कुळ, जन्मस्थान, निवास हे लक्षात ठेवा. आहे धर्म, वंश, जात, लिंग, कुळ, जन्मस्थान, निवास याच्यावरून राज्य भेदभाव करणार नाही. कायसाठी? सरकारी रोजगारासाठी, बरोबर आहे की नाही? किंवा पदासाठी. मग खाजगीसाठी आहे काय? खाजगीसाठी नाही, सरकारी रोजगारासाठी. कलम सोळा तीन काय अपवाद होता.
सेम पंधरा सारखंच पाहिलं आपण. आता सोळा तीन मध्ये अपवाद बघा काय आहेत. मग सरकार भेदभाव करू शकतं, बरोबर आहे की नाही? सरकारी नोकऱ्यांसाठी सरकार भेदभाव करू शकते, कशामध्ये सांगितलंय? अपवादामध्ये. भेदभाव करणार नाही कुठं सांगितलंय? सोळा एक मध्ये सोळा दोन मध्ये. पण भेदभाव आता अपवाद म्हणलं ना, बरोबर आहे का? भेदभाव करणार, मग अपवाद सांगितलं, बरोबर आहे की नाही? अपवाद सोळा तीन मध्ये बघा, संसद भेदभाव म्हणजे सरकार भेदभाव कधी करू शकतो बघा, अपवाद आहेत. सो कलम सोळा सोळा तीन काय बघा, संसद कायद्याने एखाद्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील काही सरकारी नोकऱ्यांसाठी त्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील काय निवासी बघा, निवासी असण्याची अट टाकू शकतो ना, बरोबर आहे का नाही? म्हणजे काय तर संसद कायद्याने काय करू शकतं, एखाद्या राज्यातील किंवा एखाद्या केंद्रशासित प्रदेशातील, समजा आता महाराष्ट्र आहे आपला, मग महाराष्ट्रामध्ये केंद्र शासन नोकरी आहेत किंवा राज्य शासन नोकरी आहेत, बरोबर आहे की नाही? यासाठी काय करू शकतं केंद्र किंवा महाराष्ट्रात रहिवासी पाहिजे या अट टाकू शकतं, बरोबर आहे का नाही? म्हणजे काय तर केंद्र शासन काय करू शकतं, संसद कायद्याने एखाद्या राज्यातील किंवा केंद्र प्रदेशातील काय करू शकते, सरकारी नोकऱ्यांसाठी त्या राज्यातील किंवा प्रदेशातील निवासी असण्याची अट बंधनकारक करू शकते. बघा सोळा चार मध्ये काय सांगितलं मग बघा, राज्य संस्था आपल्या सेवांमध्ये कोणत्याही मागास वर्गासाठी, बरोबर आहे का नाही, कोणत्याही मागास वर्गासाठी त्या मागास वर्गाच्या प्राप्त परिपूर्ण नसल्यास काय करू शकते, आरक्षण किंवा जागा राखून ठेवू शकते. बघा मग सोळा चार ए मध्ये काय सांगितलंय बघा, अशा आरक्षण साठी अनुसूचित जाती आणि जमातीसाठी असू शकतं, बरोबर आहे का नाही? मग हे कलम कधी टाकलंय, सत्याहत्तर घटना दुरुस्ती एकोणीशे पंच्याण्णव ने. कलम चार बी मध्ये काय सांगितलंय, अशा आरक्षित जागा बघा एखाद्या वर्षी भरला गेल्या नाही तर पुढील वर्षी काय कोणत्याही वर्षात किंवा वर्षामध्ये त्यांना काय रिक्त जागांचा एक स्वतंत्र वर्ग म्हणून विचारात घेत नाही. समजा एखाद्या जातीची जागा ह्या वर्षी भरली नाही तर पुढच्या वर्षी काय करता येईल, त्याला काय करता येईल, त्यांना रिक्त जागाचा एक स्वतंत्र वर्ग म्हणून विचारात घेऊ शकेल. आणि अशा जागा काय त्या वर्षातील रिक्त जागांच्या पन्नास टक्के इतक्या आरक्षणाची मर्यादा ठरवण्यासाठी गृहीत धरल्या जाणार नाहीत. बघा ही घटना दुरुस्ती टाक, ही तरतूद टाकलं कलम कधी एकावन्न एक्क्याऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार. हे अपवाद बघतोय आपण, बरोबर आहे. बघा पुढचा अपवाद कोणता, सोळा पाच मध्ये काय अपवाद सांगितलाय बघा, कलम सोळाला सोळा पाच अपवाद बघा, सोळा पाच मध्ये काय सांगितलंय बघा, एखाद्या धार्मिक किंवा सांप्रदायिक कोणतीही संस्था आहे, धार्मिक संस्था किंवा सांप्रदायिक संस्था त्या कारभारात संबंधित पदावर बघा तसेच तिच्या शासक मंडळातील कोणताही सदस्य त्याच धर्माचा, बरोबर आहे का नाही, सदस्य कोणता त्याच धर्माचा किंवा संप्रदायाचा अनुयायी असण्याबद्दल कायद्याने तरतूद करता येईल. म्हणजे समजलं काय म्हणतं हे, किंवा एखादी धार्मिक संस्था आहे, अरे म्हणजे एखादी धार्मिक संस्था आहे, बरोबर आहे का नाही, कोणती धार्मिक संस्था असेल, कोणत्याही धर्माची असेल, बरोबर आहे नाही, त्या धार्मिक संस्थेवर त्याच्या कारभाराशी संबंधित पदावर त्याच धर्माचा सदस्य किंवा अधिकारी नेमण्याचा अधिकार, बरोबर आहे का नाही, समजलं ना? मग कलम सोळा पाच मध्ये बघा, सोळा सहा मध्ये काय सांगितलंय बघा, राज्य संस्था आपल्या सेवामध्ये नागरिकाच्या कोणत्याही दुर्बल घटक म्हणजे ईडब्ल्यू साठी आपण आरक्षण दिलं ना, ते कशामध्ये टाकलं तिकडं पंधरा सहा आणि तर सोळा सहा मध्ये. बघा कोणतं आरक्षण आहे मग आर्थिक दृष्ट्या दुर्बल गटासाठी. बघा काय सांगितलंय की राज्य संस्था आपल्या सेवांमध्ये नागरिकांच्या कोणत्याही आर्थिक दृष्ट्या दुर्बल गटासाठी कलम सोळा चार मधील व वगळता बरं का, कलम सोळा चार कोणासाठी सांगितलं होतं? अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय, बरोबर एक नाही, ते वगळता नेमणूक पदामध्ये जागा राखून ठेवू शकतं. आपण काल पंधरा सहा पाहिले ना, सेम तसंच कलम बघा. असे आरक्षण विद्यमान आरक्षणापेक्षा नाही. ही सोळा सहा कलम कधी टाकलं मग एकशे तीन घटना दुरुस्ती दोन हजार एकोणीस, जे की पंधरा सहा सेम सोळा सहा. बघा आता पुढचं कलम कोणतं आहे? अस्पृश्यता नष्ट करणे. अस्पृश्यता काय? अनटचेबिलिटी, बरोबर की नाही? बघा कलम सतरा मध्ये काय सांगितलंय? अस्पृश्यता नष्ट करणे, म्हणजे आपण अनटचेबिलिटी म्हणतो ना अस्पृश्य, बरोबर की नाही? आता कलम अस्पृश्यता हे कसं सांगितलं, कशा कोणत्या कलमात सांगितलंय? कलम सतरा मध्ये. पण अस्पृश्यता शब्द घटनेमध्ये आहे का?